मित्रांनो नमस्कार. आपण आज वासुंदेत आणि भव्य दिव्य ओपनचं मैदान भरलंय आणि इथं आपण बघतोय फायनलला पात्र झालेली नंदी आणि अखंड महाराष्ट्रात ज्या नंदी चर्चा आहे असा छत्रपती संभाजीनगरचा सम्राट सम्राट आज फायनलसाठी पात्र झालाय. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार ना. माझं नाव हबीब पठाण.
काय आज सम्राट कोणासोबत पळाला?
आज नाशिकचा रामबा होता.
नाशिकचा रामभाऊ.
रामा. हो.
काय कोणी नियोजन केलं होतं?
नियोजन आम्हीच केलं नाना आम्ही नानाकडेच बैल राहते, मग नानांना आम्ही नियोजन केलं बा एक मैदान पळू यायची गाडी.
ह्याच्या अगोदर नव्हती पळाली?
नाही, पहिल्यांदाच पळाली.
गाडी आज फोडून पळवली. राजन सम्राटची गाडी सगळ्यांना दिसायची मोठ्या मैदानात, पण आज रामबाबा पळाला.
हा. हो, आज फोडून पळाली.
काय काय विशेष आज?
काही नाही, आता पळान दुसऱ्या मैदानाला उजूक पळान घरची गाडी.
दुसऱ्या मैदानात.
हो.
आणि आज गाडी आजच्या ड्रायव्हरने चालवली.
हा हा.
का बरं?
ड्रायव्हर चांगले ड्रायव्हर ते. आता दोन गाड्या होत्या ना, त्याच्यामुळं मग गाडी दोन्ही फायनलला राहासारख्या होत्या.
हा.
मग शाकीरनं ती आणली. मग आता हे याच्यावर बी डरावर स्पेशलच पाहिजे ना, कारण का फायनलची गॅरंटी राहतीच आम्हाला राहील म्हणून गाडी.
हा बरोबर आहे. हा.
त्याच्यामुळं मग ड्रायव्हर दोन बसिले.
चला, तुम्हाला शुभेच्छा फायनलसाठी.
चालेल.
सम्राट सोबत पळाला आज रामाशेठ. काय आज कोणी नियोजन केलेलं?
आपलं नियोजन शेट आहे आपले पुण्याचे, मुंबईचे, त्यांनी नियोजन केलंय सम्राट सोबत.
हा हा. आणि आणि आज गाडीवालं सम्राट सम्राट सगळ्यांना आनंदी पाहिजे, पण आज तुमच्या रामाशेठ सोबत पळाला.
हा, घरची गाडी आपलं आधी पण नियोजन झालेलं आहे त्यांच्या बैलासोबत.
कोण? मग घरचीच गाडी आहे.
हा, तीन मैदानापासून घरच्याच गाडीसोबत त्यांच्या बैला गाडीसोबत पळत.
आणि आज आजच्या ड्रायव्हरांनी गाडी पळवली.
हा, अच्यू ड्रायव्हरने गाडी पळवली.
किती सेमीत पडली?
सेमी 2 मध्ये, सेमी 1 मध्ये, गट तास क्रमांक 2.
बरं चला, तुला शुभेच्छा तुम्हाला. फायनलला अजून एक सुंदर अशी गाडी पळाली, मुळशीकरांचा लक्षा, समर्थ अजित शेठ बेगडे यांचा लक्षा.
लक्ष.
दादा नमस्कार. काय कोणासोबत पळाला आज लक्षा?
रायफल शिरसवडी.
शिरसवडीची ट्रिपल महाराष्ट्र केसरी रायफल.
रायफल.
काय आज कोणी नियोजन केलं?
त्यांचा फोन आला होता, 15 तारखेला पळणार होतो आम्ही, पण त्यांचं 13 तारखेला नियोजन झाल्यामुळे मग आज पळवलं.
आज सुंदर गाडी पळाली.
हो, संतोष संतोष ड्रायव्हर मोरगाव.
कोण होतं गाडी ड्रायव्हर? संतोष ड्रायव्हर मोरगावकर, एकनिष्ठ ड्रायव्हर तुमचा.
एकनिष्ठ आमचे.
मागं पण मला वाटतंय आता मुळशीचं एक मैदान झालं गोटावड्यात, तिथं बसलेले
हो, कंटिन्यू तेच असतात गाडी आणायला पाहिजे.
कंटिन्यू ते असं.
हो.
चला, फायनलसाठी काय तुम्हाला अपेक्षा आहेत?
हा, तर गुलालात राहिले समाधानी आम्हाला. जो नंबर होईल त्यात आम्ही समाधानी.
आणि लक्ष कंटिन्यू गोलाला त्याच्या आता.
हो, आहे आता चालू सध्या चांगलं चालू.
चला, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
हा, शिरसवडीची ट्रिपल महाराष्ट्र केसरी रायफल परत एकदा फायनलसाठी पात्र झाले आणि आज मुळशीकरांचा लक्ष सोबत पळाली. सुंदर अशी गाडी पळाली आणि आज फायनलला पात्र झाले. दादा नमस्कार. काय आजचं नियोजन कसं झालं?
आम्ही स्वतःच केलो.
स्वतःच गेलं होतं. आता ह्याच्या अगोदर कधी पळालेली होती गाडी लक्षभर?
नव्हती पळाली पहिल्यांदा.
पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच इकडच्या भागात नियोजन केलं. आणि किती सेमीत पळाली गाडी?
दुसरे.
गाडी कोणी पळवली?
संतू ड्रायव्हर मोरगाव.
संतू ड्रायव्हर मोरगावकर. पहिल्यांदा पण गाडी बसलेली का याच्या अगोदर शिरसवडी रायफल सोबत?
रायफल पहिल्यांदा झाली त्यांनी.
त्याने पहिल्यांदाच आणली. काय कसं स्पीड लागला आज?
स्पीड चांगलं लागलं.
लक्षाबद्दल काय सांगताल?
लक्षात पळतीच बैल.
पळतोयच. ह्याच्या अगोदर पळली नव्हती गाडी?
नव्हती बैल.
काय आज फायनलला काय अपेक्षा आहेत?
फायनल आता राहिली, त्या अपेक्षेचं काय नाही विषय, राहिली गुलाल पडला, विषय संपला.
विषय संपला. काय नंबरची काय नाही एवढे?
नंबरची अपेक्षा कधीच नसते.
कधीच नसते. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
फायनलला पात्र झालेली नंदी, असं एक सुंदर पळालेली नंदी, मुरुमकरांचा सुंदर. सुंदर अशी गाडी पळाली आज आणि अर्जुन सोबत पळाली.
धन्यवाद. धन्यवाद.
बघू आपण शेट. शेट नमस्कार.
नमस्कार.
काय आज कसं काय नियोजन झालं अर्जुन सोबत?
नियोजन ती गाडी पळाली आज, पाचवा मैदानाची सलग पळती गाडी. गुलाबी राहिली गाडी.
गुलाल राहिलाय. काय गाडी जुळून पळते का?
जुळून पडती गाडी.
आज किती सेमीत पळाली?
तिसऱ्या सीमित.
तिसऱ्या सेमीत. तास?
तास 5 नंबर तास.
आणि आपल्या गाडी ड्रायव्हर कोण होता आज?
शुभम ड्रायव्हर शिंदेवाडी.
आता तेच बसतात का गाडीवर?
तेच असतो आता.
तेच असतात आता. काय ह्याच्या आता कसं काय नियोजन झालं आणि पहिल्या ह्याच्या अगोदर कुठं मैदानावर राहिलेली?
सुपेत पळाला त्या दिवशी 10 तारखेला.
सुपे परगाना.
हा.
तिथं काय?
त्या दिवशी 2 नंबर केला.
हा.
त्याच्या आज काढला.
आज काढला म्हणजे.
टेम्परेचर भरपूर आहे, त्यामुळे बैलाला थोडा आराम आहे.
बघा, असे मालक पाहिजे, नाही तर आता कंटिन्यू नाही का मैदानात लगेच नंदी आणतात. तुम्ही लय सुंदरची काळजी घेताय.
घेतली पाहिजे.
घेतली पाहिजे. काय विशेष का बरं असं कंटिन्यू पुढे गुलालात राहिलं पाहिजे?
नाही, वस्तू परत मिळत नाहीत. एकदा लाभली की परत ती नीटनेटके पळवलं तर त्याचा भविष्य आहे, नाही तर काय दररोज पळून काय उपयोग आहे.
चला, तुम्हाला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, फायनलला पात्र झालेला अजून एक नंदी बघतोय, कारुंडेकरांचा चिक्या. आज सुंदर अशी गाडी पळाली. बघू दादा काय म्हणतात. दादा नमस्कार. काय आज गाडी कोणासोबत पळाला चिक्या? चिमण्या. चिमण्या कुठला? तळेगावचा हिंद केसरी चिमण्या. आज कसं काय नियोजन झालं?
नियोजन शेटणी केलं.
शेटने नियोजन केलं. सुंदर गाडी पळाली. काय ड्रायव्हर कोण होता गाडीवर? त्यांचेच. चिमण्याला भरपूर मागणी आले, आज चिक्क्यासोबत पळाला.
पळाली गाडी चिमण्याची घेतला.
हा, अमित वाड्यांनी खरेदी केली आणि आज पहिल्यांदाच त्यांच्या नावावर इकडं भागात पळाला आणि चिक्क्यासोबत पळाला. काय गाडीला स्पीड कसं होतं?
चांगलं स्पीड लागलं, अपेक्षा जास्त स्पीड लागलं.
अपेक्षेपेक्षा जास्त स्पीड लागलं. फायनल याच्यापेक्षा जास्त स्पीड लागेल का? चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सोन्या 2211 फायनलसाठी पात्र झालाय आणि त्यासोबत पळाला दैवत गोवी शेठ गोवीकर यांचा बावऱ्या. आज किती सेमीत गाडी पळाली?
पाचव्या सेमीत.
पाचव्या सेमीत. सुंदर गाडी पळाली. आज नियोजन कोणी केलं होतं?
ओमकार भाऊ.
ओंकार शेठ मिसळ यांनी. गाडी ड्रायव्हर कोण होते आज?
आप्पा ड्रायव्हर.
आप्पा ड्रायव्हर.
कारुंडेकर.
कसं काय ह्याच्या अगोदर गाडी पळालेली होती का?
पळालेली नाही गाडी, पहिल्यांदाच नियोजन केलं.
पहिल्यांदाच नियोजन केलं.
हो.
आणि कितव्या गटात पळाली?
गटात 16व्या गटात पळाली.
16व्या.
हो.
सुंदर गाडीला स्पीड लागलं.
हो.
काय सांगताल, बावऱ्या कसा काय पळाला?
चांगला बैल पळाला, तो बी चांगला पळाला, आपला बी बैल पळतोय. एक नंबर गाडी पळाली, नरमादिगत गाडी पळाली.
गाडी जोडून पळाली.
हा.
फायनलला काय अपेक्षा आहेत?
फायनल काय आता नशिबाचा खेळ आहे. लागते तसं.
नशिबाचा खेळ. आता कंटिन्यूच गुलाला ते सोन्या.
हो.
पिस्टनच्या माग नाही का नाव चालवायला पिस्टन आणि सोन्या.
हा.
कधी गाडी पळताना दिसेल आपल्याला घरची?
दिसेल लवकरच.
लवकर दिसेल.
हो.
बस, शुभेच्छा तुम्हाला.
हो, चालेल.